नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. नागपूर प्रकरणावरती तुम्ही Video का करत नाही किंवा मला मेसेज करणारे किंवा फोन करून विचारणारे, मी प्रत्येकाला असं सांगत होतो की या संदर्भामध्ये काही ना काहीतरी पुरावे, काही ना काहीतरी माहिती समोर येऊ द्या, म्हणजे त्याच्यावरती बोलता येऊ शकेल. आणि बरोबर तसंच घडलं. 4 दिवस उलटून गेलेले आहेत आणि जी काही माहिती समोर आलेली आहे की जो सगळा अजेंडा, फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श तयार करण्याचा प्रयत्न केला गेला होता, अक्षरशः 2 दिवसामध्ये त्याचं सगळं बिंग उघडं पडलं. सगळ्यात पहिला खोटारडेपणा MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी केला होता की औरंगजेबाची कबर जी प्रतीक त्याचं केलं आणि ती जाळली, त्याच्यावरती जे कापड अंथरलेलं होतं, पांघरलेलं होतं त्याला, त्याच्यावरती कुराणच्या आयत कशा लिहिल्या होत्या आणि ते कसं जाळलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधिमंडळामध्ये हे स्पष्ट केलं की असा कुठलाही पुरावा नाही, जे काही कापड जाळलेलं होतं ते साधं कापड होतं. ज्यांनी हा मोर्चा काढलेला होता औरंगजेबाची कबर हटवा म्हणून, शांततेच्याच मार्गाने मोर्चा होता, कोणाच्या हातामध्ये दगड नव्हते, तलवारी नव्हत्या, पिस्तूल नव्हत्या, काही नव्हतं. त्यांनी त्या कबरेची एक प्रतिकृती केलेली होती आणि ती जाळली. त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, ते न्यायालयात गेले, त्यांना जामीन मिळाला. हे सगळं संविधानिक प्रक्रियेप्रमाणे झालं. तुम्हाला विरोध करायचा अधिकार आहे, मोर्चे काढायचा अधिकार आहे, उपोषण करायचा अधिकार आहे, सत्याग्रह करायचा अधिकार आहे, हे सगळं तुम्हाला लोकशाहीने दिलेलं आहे, त्या मार्गाने ते झालं. त्यांची बाजू कोणी घेतली आणि त्यांना विरोध कोणी केला हे 5 मिनिटं बाजूला ठेवा. आता कुराणची आयत असलेलं कापड जाळलं असा खोटा प्रचार ज्यांनी केला आणि ह्या सगळ्या दंग्याचा जो मास्टर माइंड आहे फहीम म्हणून, तो पकडला गेला. आता त्याचं नाव समोर आल्याच्या नंतर, बाकीच्या लोकांची धरपकड सुरू झाल्याच्या नंतर आता ह्यांचं पितळ उघडं पडलंय. म्हणून मी जे म्हणतोय ना की अगदी 2 दिवसामध्ये ह्यांचं हे जे खोटा अजेंडा होता सगळा फेक नॅरेटिव्ह, त्याचं पितळ उघडं ठरलं. आणि ते बुमरँग का होतंय आता? आता अडचण अशी आहे की एक सरळ साधा अगदी बालिश वाटणारा प्रश्न, औरंगजेबाच्या विरोधामध्ये मी मोर्चा काढतोय, औरंगजेबाचा पुतळा करून जाळतोय, औरंगजेबाच्या कबरीची प्रतिकृती करून जाळतोय, याच्यामध्ये नेमक्या आक्षेप घेणाऱ्या औरंगजेबाच्या अवलादी कोण आहे? मोहम्मद पैगंबर साहेबांच्या बद्दल कोणी काही अपशब्द काढले तर इस्लामचे अनुयायी त्याच्यावरून भडकून उठणे आपण समजू शकतो. कुराणच्या बद्दल कोणी काही म्हणलं तर आपण समजू शकतो. औरंगजेब असा कोण लागून गेला की जेणेकरून मुसलमानांनी त्याच्या विरुद्ध प्रतिक्रिया द्यावी आणि ऊर बडवून घ्यावा, आणि त्याचं समर्थन करत असताना हे जे सगळे लिब्रांडू पुरोगामी आहेत हे कशामुळे रडायला लागलेत? आणि आता 2 दिवसामध्ये ही दंगल कशी पूर्वनियोजित होती, दगड कसे गोळा केलेले होते, हातामध्ये तलवारी कशा होत्या, म्हणजे तुमची नेमकी मानसिकता ही दंगलच करायची होती. औरंगजेबाचं निमित्त तुम्हाला फक्त मिळालं, तर औरंगजेबाचा काय संबंध याचं कोणी उत्तर देत नाहीये. कुठलाही भारतातला नागरिक असो, त्यालासाठी औरंगजेब हा कुठल्या अर्थाने चांगला राजा होता. युद्धामध्ये सैनिक मारले जातात, राजे मारले जातात, ह्याच्याबद्दल काही कोणी म्हणलेलं नाहीये. त्या काळची तशी प्रथा होती, युद्ध खेळले जायचे आणि युद्धामध्ये मृत्यू व्हायचे. या मराठेशाहीचा प्रत्यक्ष पेशवा, बावी पेशवा पानिपतच्या युद्धावरती मारला गेला. त्याच्यामुळे त्याचा कोणी खून केला असं म्हणलेलं नाही, त्याच्या नावानं गळे काढलेले नाही. युद्धामध्ये ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. पण तुम्ही धर्माच्या नावाखाली म्हणून जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरतेने हलाल करून हत्या करता आणि त्याचं समर्थन करणारे लोक आहेत, आक्षेप इथे. फक्त इतकंच नाही, शियाच्या ज्या मशिदी आहेत त्यांच्यावरती हल्ले केवळ हे सुनी आहे म्हणून केले गेले आणि त्या पाडल्या गेल्या. हे पण औरंगजेबाच्या काळात झालेले, हे काही राजा म्हणून घडलेलं नाहीये. हा धर्मद्वेष आहे, कट्टरपंथीय हे जो आंधळेपणा आलेला आहे धर्माच्या संदर्भातला, त्याच्यातून आलेले म्हणून आक्षेप आहे. राजा एक राजा दुसऱ्या राजाच्या राजावरती ह्याच्यावरती हल्ला करतो, प्रदेशावरती लुटालूट करतो, काय अजून काय करायचं ते करतो, ह्याच्याबद्दल कोणी काही म्हणलेलं नाही. त्या काळात ते घडलेलं आहे, सगळ्यांकडूनच घडलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही ठरवून ठरवून धर्माच्या नावाखाली म्हणून आणि तुम्ही धर्म बदल करत नाही म्हणून किंवा एका धर्माचे लोक आहेत त्यांच्यावरती जिजियासारखा अन्यायकारक कर लादता म्हणून, ह्या सगळे ते आक्षेप आहेत. मानसिकता कशी विकृत आहे, हिंदू विरोधी कशी आहे, सनातन विरोधी कशी आहे, म्हणजे तुम्ही मंदिर तोडल्याच्या नंतर तिथल्या मूर्ती काढून जाणीवपूर्वक त्या मशिदीच्या पायऱ्यांमध्ये ती पुरता, कारण की जाता येता प्रत्येकाने ती तुडून जावी, ही जी विकृती आहे ना, आक्षेप तिथे आहे. हे शहाणपण, हे भडकाऊपणा मी काही माझ्या मनानं करतोय असं नाही. मसीरे आलमगिरी औरंगजेबाच्या दरबारातल्या प्रत्येक घटनेची नोंद करून ठेवणारा साकी मुस्तेद खानाचा जो ग्रंथ आहे, प्रत्यक्ष औरंगजेबाच्या हयातीत डोळ्यासमोर लिहिल्या गेल्या त्याच्यातली वर्णन आहे ती. सगळ्या मुघल दरबारांमध्ये किंवा आधीचे सुद्धा अल्लाउद्दीन खिलजी आणि बाकीच्या सगळ्या आक्रमकांना आपण बुत शकीन, बुतपरस्त नाहीत, मूर्ती भंजक कसे आहोत हे सांगण्याची हौस आहे. आणि असं केल्यामुळे आपल्याला अल्लाह आपल्या जवळ घेईल आणि कयामतच्या दिवशी आपल्याला न्याय मिळेल, ही मानसिकता विकृत आहे ती. नुसतं तुम्ही लुटालूट करता किंवा एखादा समजा काय व्यापाऱ्याची पेढी आहे त्याच्यावरचं धनदौलत लुटून नेतात, त्याच्यातला हेतू कळू शकतो.
तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये धनदौलत आहे ती लुटली ते पण समजू शकतं, पण त्या ठिकाणची मूर्ती तुम्ही जाणीवपूर्वक तिचा विध्वंस करता किंवा ती मूर्ती उचलून मशिदीच्या पायऱ्यामध्ये ती दफन करता. कारण कशामुळे? तर तुम्हाला तिचा अपमान करायचा आहे आणि प्रत्येक वेळी ती ओलांडून तिच्यावरती पायदळी तुडून जात असताना हिंदू कसे आमच्या पायदळीचे गुलाम आहेत आमचे, हे दाखवायचे अडचण इथे आहे. स्वतःला हुकमरान कोम असं म्हणून घेणारे अकबरुद्दीन ओवेसी 800 वर्षापासून आम्ही कसं राज्य केलेलं आहे असं जेव्हा मगरुरीनं सांगतात, त्याच्यातली मानसिकता ही आहे. तू जर एक राजा असशील तर तू सगळ्यांचा राजा आहे, तू फक्त मुसलमानांचा राजा नाही. म्हणजे पुरोगामी चौकटीतलं वाक्य बोलतोय मी. जर मुघलांनी 800 वर्ष भारतावरती राज्य केलं असं तुम्हाला म्हणायचं तर मुस्लिमान म्हणून राज्य केलं होतं का, का इथले शासक म्हणून राज्य केलं होतं? दोन्हीपैकी एक सांगा काहीतरी. मुस्लिम म्हणून राज्य केलं आणि तुमचा जर त्याच्यावरती अशा पद्धतीचं तुमचा विकृत अभिमान, गर्व जर तुम्हाला माज सांगायचा असेल तर आम्ही त्याचा विरोध करणारच, 100% करणार. पण जर एक राजा म्हणून तो जर इथला, जसं बहादूर शाह जफर, बहादूर शाह जफरला कुठल्याही हिंदूंनी कधीही टीका केलेली नाही. 1857च्या लढ्याचं नेतृत्व त्यांनी केलेलं होतं, लोक त्याला बादशाह समजत होते. या Maharashtra मध्ये सुद्धा बहामनी साम्राज्याचे कितीतरी असे हे सगळे बहामनी सुलतान होते की ज्यांची राजवट ही ज्या ज्या वेळी हिंदू विरोधी नाही असं वाटलं त्या त्यावेळी सर्वसामान्य जनतेने त्यांना पाठिंबाच दिलेला आहे. हे काही समजून न घेता म्हणून म्हटलं की आत्ताचे जे हे सगळे पुरोगामी लिब्रांडू आहेत हे जेव्हा समर्थन करत होते या नागपूरच्या घटनेचं, कारण की भाजप, संघ, विहिप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी कशी पेटवापेटवी केली, वस्तुतः त्यांनी काढलेला मोर्चा ही छुपा अजेंडा नाही. औरंगजेबाची कबर आम्हाला नको हे स्पष्टपणे त्यांनी मांडणी केलेली, मागणी केली, ही शांततेच्या मार्गाने केलेली आहे. काही कोणी हातामध्ये कायदा सुव्यवस्था घेतलेली नाहीये. ज्यांच्या हातामध्ये संविधान आहे जे नाश करतात त्या संविधानाच्या हातामध्ये घेऊन नाचत असतात सारखे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. प्रत्यक्षात संवैधानिक मार्गाने त्यांनी मोर्चा काढला होता, ज्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले ते न्यायालयात गेले, न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर केला. सगळं संवैधानिक प्रक्रियेनं झालेलं आहे. आणि ह्याच्या नेमकं उलट ज्यांनी दंगल भडकवली होती ते तोंड लपून पळतायत, काही सापडले काही अजून सापडले ते का नाही झाले पोलीसमध्ये सरेंडर? मग ही त्याच्यामधली अडचण आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलांच्या ज्या लोकांवर तुम्ही बोट ठेवता ते सगळे, त्या सगळेच्या सगळे ज्यांचे FIR मध्ये नाव आहे ते सगळे न्यायालयासमोर हजर राहिले होते. आणि हे दंगेखोर, हे दंगल पेटवणारे, हे त्याचे मास्टर माइंड आणि त्यांचे साथीदार, यांना आता शोधावं लागायला लागले सगळ्यांना.
आणि त्याहीपेक्षा मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही, ते तर काय म्हणता येईल व्यावसायिक पातळीवरचे गुंड असतील आणि अकबरुद्दीन ओवेसी काय आणि असदुद्दीन ओवेसी काय, ह्यांनी काय म्हणणं, त्यांच्या राजकारणाची काय मजबुरी आणि काय गरज आहे आणि कोणाची बी टीम आहे ते जाणू. त्यांना समर्थन करणारे हे जे सगळे लिब्रांडू विद्वान आहेत त्याचं मला आश्चर्य वाटतंय. 4च दिवसामध्ये यांच्या सगळं ह्यांचं फेक नॅरेटिव्ह जे आहे ते समोर आलं. ह्यांनी जो खोटा विमर्श तयार करायचा प्रयत्न केला होता ते सपशेल फसलेला आहे. सरकार त्याच्या पद्धतीनं कडक कारवाई करत आहे. माझी सर्वसामान्य जनतेला विनंती आहे, याच्यावरती कुठलीही तातडीची एक्साइट होणारी आणि अशी टोकाची भडक प्रतिक्रिया न देता शांतपणे जे काय चाललं आहे ते समजून घ्या. सगळ्या गुन्हेगारांवरती कारवाई होते आहे. वारंवार प्रत्येक प्रकरणामध्ये, संतोष देशमुखचं बीडमधलं प्रकरण असो, सोमवंशीचं आमच्याकडच्या परभणीमधलं प्रकरण असो, प्रत्येक वेळी किंवा जरांगे पाटलांनी तयार केलेलं विद्वेषाचं वातावरण असो, प्रत्येक वेळी मीडियानं आणि ह्या लिब्रांडो विचारवंतांनी आगीत तेल ओतायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामधून शांततेनं काही ना काहीतरी मार्ग काढत कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण पूर्वपदावर आणण्याचं महत्त्वाचं काम शासनाने केलेलं आहे. आता ही नागपूरची परिस्थिती लवकरात लवकर नियंत्रणात येईल अशी अपेक्षा करूयात. हे जे सगळे आगीमध्ये तेल टाकणारे बदमाश आहेत त्यांच्या खोट्या फेक नॅरेटिव्हला बळी पडू नका. इथेच थांबूया. धन्यवाद.